चिराटे कुटुंब शासनाकडून न्याय मिळण्याच्या प्रतीक्षेत. मुलीचा ॲक्सिडेंटने मृत्यू झाला नसून जावयाकडून घातपात झाल्याचा दाट संशय. ज्येष्ठ पत्रकार चंद्रकांत कल्याणकर यांच्याकडून जो कोणी आरोपी असेल त्याला कठोरातली कठोर शिक्षा होण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री व लोकनियुक्त पोलीस महासंचालक यांना ज्येष्ठ पत्रकार चंद्रकांत कल्याणकर यांनी दिले पत्र.
मी सौ लता पाटील, महिला अत्याचार निर्मूलन समितीची बदलापूर शहराध्यक्षा. महिला अत्याचार निर्मूलन समितीच्या प्रदेश महिला अध्यक्षा वृषाली चंदन यांनी आज अक्षय तृतीयेच्या शुभदिनी मला माझे विचार मांडण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. गुडघाभर पाण्यात मयत झालेल्या भाग्यश्री गडगे यांचा घातपाती मृत्यू नसून तिचे पती पद्माकर सोनू गडगे यांनी तिचा पैशांसाठी खून केला, नरबळी दिला अशी जन तिच्या जन्मदात्या पित्याने तक्रार केली आहे. याकडे मुरबाड पोलीस प्रशासन दुर्लक्ष करत आहे. अशा नराधमाला फाशीची शिक्षा व्हायला हवी, यासाठी महिला संघटनांनी एकत्रित यायला हवे. मुरबाड पोलीस प्रशासनाने पित्याची तक्रार असताना पोस्टमार्टम न करता प्रेताची विल्हेवाट लावून पित्याच्या पंचनाम्यावर स्वाक्षऱ्या घेतल्या. मुरबाड पोलीस स्टेशन हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत आहे, पण ज्येष्ठ पत्रकार कल्याणकर यांनी हे प्रकरण उचलून धरले आहे आणि ते त्याचा पाठपुरावा करत आहेत. या प्रकरणाची चौकशी सी आय डीने करावी असे त्यांनी प्रयत्न करावे. मी महिला कार्यकर्ती आणि महिला अत्याचार निर्मूलन समितीची बदलापूर शहराध्यक्षा या नात्याने माझे मत मांडलेले आहे. धन्यवाद.
M R N construction interior decorator, specialist in civil worker, sliding, fabrication, plumbing, painting, marble fitting, P O P, brick wall, water purifying, P C C, R C C works. Vinod Deshmukh, mobile number nine eight nine zero zero three two three zero two, seven three eight seven five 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 seven seven six. Kailas colony, Ulhasnagar, four two one zero zero five.
आमच्या ताज्या घडामोडी, ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.